नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 6ची सध्या सर्वात चर्चा सुरू आहे. यामध्ये विविध क्षेत्रातील स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. त्यापैकीच एक नाव म्हणजे अभिनेत्री सोनाली राऊत. बिग बॉसच्या घरात नेहमी चर्चेत असणाऱ्या सोनालीने शोचं सूत्रसंचालन करणाऱ्या रितेश देशमुखबद्दल मोठा खुलासा केला आहे. सोनालीने बिग बॉस पूर्वी रितेश देशमुख बरोबर हिंदी चित्रपटात काम केलं असून ती त्यामध्ये त्याची सह अभिनेत्री होती. बिग बॉसच्या घरात जाण्यापूर्वी दिलेल्या मुलाखतीत सोनालीने रितेश बरोबर काम करण्याचा अनुभव सांगितला आहे. रितेश देशमुख बरोबर चित्रपटात काम करताना कसा अनुभव आला याबद्दल विचारल्यानंतर सोनाली म्हणाली, रितेश बरोबर मी ग्रेट ग्रँड मस्ती यामध्ये काम केलं आहे. तो खूप फ्रेंडली आहे, खूप चांगला आहे आणि इतरांना मदत करणारा आहे. सेटवर तर खूप मजा आली. इतरही कलाकार होते. मी रितेशचीच सह अभिनेत्री होते चित्रपटामध्ये, पण मला असं वाटतं की बिग बॉसमध्ये मी त्याला वेगळ्या भूमिकेतून बघणार आहे. मी त्याला नेहमी मस्ती करताना पाहिलं, पण शोमध्ये तो खूप गंभीर भूमिकेत असणार आहे आणि मी तरी त्याला भाऊ म्हणणार नाहीये, असं म्हणत अभिनेत्रीने रितेश देशमुख बरोबरच्या कामाबद्दल मोठा खुलासा केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.